शिंदे साहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील कट्ट्यावर चहाचा आस्वाद घेत नागरिकांशी मनमोकळ्या गप्पा मारल्या आहेत.
माझे प्रत्येक नेत्यांशी राजकारणापलीकडे संबंध असून ते जिव्हाळ्याचे असल्याचं मत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापूर शहरातील चाय पे चर्चा करताना केलंय. देशाचे नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे सध्या सोलापूर शहरात विविध ठिकाणी भेटीगाठी देत आहेत. बुधवारी सकाळी ते शहरातील पार्क चौक इथल्या आनंद कॅन्टीनमध्ये मॉर्निंग वॉक करणाऱ्या ग्रुपसोबत त्यांनी संपर्क साधून संवाद साधला. यावेळी शिंदेंनी विविध मुद्द्यांवर प्रकाशझोत टाकत माझे विविध नेत्यांशी चांगले आणि राजकारणापलीकडे संबंध असून ते जिव्हाळ्याचे असल्याचं सांगितलं.
राजकारणाशी काही संबंध नाही. मी तुम्हाला आत्ताच सांगत होतो की मी मीही अटल बिहारीजी इथं आले होते त्यावेळेस त्यांचं स्वागत मी स्टेशनवर केलं. काही बिघडत नाही त्याच्यात. मी मंत्री होतो तेव्हा. एवढा मोठा नो- ने- नेता येतोय तर त्याचं स्वागत करणं काही बिघडत नाही. कॉम्रेड डांगे माझ्या घरी राहायला होते. पन्नालाल सुराणा त्यांच्याशी संबंध आहेत माझे.
आता माझ्यातलं पत्रकार जागा झाला. जर मोदी येताल का त्या दिवशी तुम्ही सोलापुरात आहात?
नाही, स्वागताला जाईल का नाही आहे असं आहे. तो कार्यक्रम एका विशिष्ट कार्यकर्त्याचा आहे, तोही चांगला कार्यकर्ता आहे, चांगलं काम करतो, पण उगीच खाजून खरंच काढण्याचा माझा स्वभाव नाही.
हा, ठीक,
त्या त्यामुळे ते अवॉइड करण्याचा प्रयत्न करतो.
धन्यवाद.
पण आज चंद्रकांत पाटील येणार आहे, ते तुम्ही अंधारात ठेवलेलं आहे, पण मला जी माहिती आहे की नाट्य संमेलनाचं ते मला आमंत्रण द्यायला येतात आणि तिथं या म्हणून सांगायला येतात, हे चांगलं लक्षण आहे.
चांगलं लक्षात असंच आहे.
मी त्याचं स्वागत करतो.
यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, शिवसेनेचे प्रताप चव्हाण आदींसह मॉर्निंग वॉक ग्रुपचे सदस्य आणि ज्येष्ठ नागरिकांची उपस्थिती होती.